विदर्भ न्यूजची विशेष बातमी. मेळघाटामध्ये पुष्पा राज चालविण्याचा तेंदूपत्ता व्यावसायिकांचा प्रयत्न. Dharni वनपरिक्षेत्रामध्ये तेंदूपत्त्याच्या वाहतुकीचा डाव फसला. वनपरिक्षेत्र अधिकारी PG Satarkar यांची धाडसी कार्यवाही.
आदर्श आचार संहिता लागू होने के कारण यहाँ पर किसी भी प्रकार की तेंदूपत्ता ई निविदा की प्रक्रिया पूरी नहीं की गई, लेकिन उसके बावजूद भी यहाँ पर अवैध तरीके से तेंदूपत्ता की वाहतूक की जा रही है। हम इस वक्त ये देख रहे हैं कि ये एक वाहन जो कि Dharni के रेंजर ने इसे डिटेन के तौर पर अपनी हिरासत में लिया है और इसमें तेंदूपत्ता पूरी तरीके से भरा हुआ है। अब प्रश्न ये निर्माण होता है कि ये जो वाहन है इसके पास में ओरिजिनल टीपी उपलब्ध है या नहीं। इस बात को लेकर अब Dharni वन परिक्षेत्र अधिकारी इसकी पूरी तरीके से छानबीन में जुट गई है और यदि यह वाहन गलत तरीके से या बनावटी टीपी के द्वारा इस तेंदूपत्ता की निर्यात करते पाया गया तो इस पर एक बड़ी कार्रवाई भी हो सकती है।
नैसर्गिक साधन संपत्तीने परिपूर्ण असणाऱ्या मेळघाट क्षेत्रामध्ये मोठ्या स्तरावर वन उपज अस्तित्वात आहे, ज्यामध्ये उन्हाळ्यामध्ये दरवर्षी मोठ्या प्रमाणामध्ये मेळघाटाच्या जंगलामध्ये तेंदूपत्ता उत्पादन झाल्याचं दिसून येते. याच मौल्यवान तेंदूपत्त्याच्या वाहतुकीवर शनिवारी दुपारच्या सुमारास Dharni वनपरिक्षेत्र अधिकारी यांच्याकडून कार्यवाही करण्यात आलेली असून कार्यवाहीची माहिती मिळताच तेंदूपत्ता संकलन प्रक्रियेमध्ये गैरप्रकार घडवून आणणाऱ्यांचे धाबे दणाणले आहे. प्राप्त माहितीनुसार मेळघाट क्षेत्र हे पेसा क्षेत्रामध्ये येते, म्हणून गेल्या काही वर्षांपासून मेळघाट क्षेत्रामध्ये ग्रामपंचायत स्तरावर पेसा कायदा अन्वये तेंदूपत्ता संकलनाचे कार्य केले जात आहे. लोकसभा निवडणुकीला अनुसरून आदर्श आचारसंहिता 4 जूनपर्यंत लागू असल्यामुळे तेंदूपत्ता संकलन करण्याकरिता ई लिलाव प्रक्रिया घेणे शक्य झाले नाही. अशा परिस्थितीमध्ये जिल्हा प्रशासनाकडून स्थानीय प्रशासनाला ग्रामपंचायत स्तरावर तेंदूपत्ता संकलन करण्याबाबत निर्देश देण्यात आले होते. 4 जून रोजी आदर्श आचारसंहिता संपल्यानंतर रितसर ई लिलाव बोलावून तेंदूपत्ता संकलन करण्याकरिता लिलाव घेतले जाणार होते. असे असतानाही काही व्यक्तींकडून Dharni वनपरिक्षेत्राअंतर्गत येणाऱ्या जंगलांमधून गावस्तरावर संकलित झालेला तेंदूपत्ता कोणत्याही प्रकारची टीपी घेतल्याशिवाय वाहतूक करीत असल्याची माहिती Dharni वनपरिक्षेत्र अधिकारी PG Satarkar यांना सूत्रांकडून प्राप्त झाली होती. मिळालेल्या माहितीच्या आधारावर वनपरिक्षेत्र अधिकारी यांनी Dharni वन उपज तपासणी नाक्यावरून जाणाऱ्या तेंदूपत्त्याच्या गाडीला अडवून संबंधित गाडीच्या टीपीची विचारणा केली असता संबंधित वाहन चालकाने वनविभागाला बनावट स्वरूपाची टीपी दाखविली.
टीपी संशयास्पद दिसून आल्यानंतर वनपरिक्षेत्र अधिकारी यांनी तेंदूपत्त्याने भरलेल्या वाहनास सद्य परिस्थितीमध्ये जप्त केलेले असून अधिक तपास वनपरिक्षेत्र अधिकारी PG Satarkar यांच्या मार्गदर्शनाखाली वन विभाग करीत आहे. या संदर्भामध्ये माहिती घेण्याकरिता धारणीचे गटविकास अधिकारी बाळासाहेब रायबोले यांना संपर्क साधला असता त्यांच्याकडून कोणत्याही प्रकारची टीपी अदा करण्यात आलेली नाही अशी माहिती त्यांनी दिलेली असून अवैधरित्या विनापरवाना तेंदूपत्ता वाहतूक करणाऱ्या विरुद्ध कायदेशीर कार्यवाही केली जाणार असल्याची माहिती त्यांनी दिली आहे. Dharni वनपरिक्षेत्र अंतर्गत अवैधरित्या तेंदूपत्त्याची वाहतूक करणाऱ्या कंपनीविरुद्ध फौजदारी गुन्हा दाखल करून काळ्या यादीमध्ये टाकण्याची मागणी मेळघाट परिसरामध्ये जोर धरत आहे. आता या प्रकरणामध्ये वन विभाग आणि पंचायत समिती Dharni कोणती कार्यवाही करणार याकडे समस्त मेळघाटवासियांचे लक्ष लागले आहे. तस्मीन शेख, सुलेमान मेमन, शकील अहमदसह जुगलकिशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, Dharni.